शुभम करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते. संध्याकाळी देवासमोर म्हटल्या जाणाऱ्या या श्लोकाचा अर्थही तितकाच सकारात्मक आहे. शुभ करणाऱ्या, कल्याणप्रद, आरोग्यदायक, धनसंपदा मिळवून देणाऱ्या आणि शत्रुबुद्धीचा नाश करणाऱ्या दीपज्योतीला मी नमस्कार करतो असा अत्यंत सकारात्मक अर्थ यात सामावलेला आहे. आज आषाढ अमावस्या. या अमावस्येला दीप अमावस्या असंही म्हणतात. याच दीप अमावस्येविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेरावर आहेत योगेश कुंभार. आजच्या दिवशी घरातील सर्व दिवे आणि पूजेचे साहित्य हे स्वच्छ करून दिवे प्रज्वलित केले जातात. ज्याप्रमाणे वटपौर्णिमा, बैलपोळा, गोकुळाष्टमी, तुलसी विवाह, नागपंचमी या दिवशी कृतज्ञभाव व्यक्त केला जातो, त्याचप्रमाणे मानवजातीला अंधकारापासून दूर नेऊन प्रकाश देणाऱ्या सूर्य, दिवे, Panti, समई अशा सर्व दिव्यांचं पूजन केले जातं. अमावस्या ही तमोगुणप्रधान मानली जाते, कारण सत्वगुणांचा आश्रय असलेली चंद्रकिरणे आज पूर्णपणे लुप्त झालेली असतात. अग्नी हे तेजाचे व सत्वगुणांचे प्रतीक आहे. अमावस्येला पसरत असलेला तमोगुण आजच्या दिवसाच्या सत्वगुणामुळे नाश पावत असतो. म्हणून आजच्या दिवशी दीपप्रज्वलनाचे अत्यंत महत्त्व आहे. बरेच जण हा दिवस Gatari म्हणून साजरी करतात. श्रावण सुरू होणार म्हणून मांसाहार किंवा मद्यपानावर ताव मारतात. पण तुम्हाला ठाऊक आहे का की Gatari अमावस्येचं खरं नाव आहे गतहारी अमावस्या. गत आणि आहार या दोन शब्दांपासून बनलेला हा शब्द म्हणजे गताहार. गताहारचा अर्थ त्यागलेला आहार असा होतो. म्हणजे श्रावण महिन्यात मद्यपान आणि मांसाहार अशा दोन गोष्टी वर्ज्य असतात. वास्तविक श्रावण महिन्यात आपण यातील काहीही खात नाही, कारण या काळात ढगाळ आणि दमट दिवसांमध्ये आपल्या पोटाची पचनशक्ती ही कमी झालेली असते. त्यात साधं खाणं पचवणं सुद्धा कठीण होऊन जातं. तर मांस मासे वगैरे गोष्टी पचवण्यात मुळातच अधिक कठीण असतात. त्यामुळे अशा दिवसांमध्ये मांसाहार न करणंच हे शास्त्रीयदृष्ट्या योग्य असतं. त्याचबरोबर श्रावणाच्या महिन्यात अनेक व्रतवैकल्य केली जातात. देवाची मनोभावे उपासना केली जाते. त्यामुळे आपले मन शुद्ध आणि सात्विक राहावं यासाठी देखील या काळात मांसाहार हा वर्ज्य मानला जातो. दीप अमावस्येच्या पूजेला कणकेच्या दिव्याचाही नैवेद्य दाखवला जातो. का तर अमावस्येच्या तिथीला पितरांचं स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. हा दिवस दीपपूजा आणि पितरांची पूजा असे दोन्ही हेतू साध्य करतो. दीप अमावस्येनिमित्त या दिव्याची पूजा करून तो दक्षिण दिशेला ठेवल्यामुळे या दिशेने यमसदनी जाणाऱ्या पितरांना प्रकाशाची वाट दर्शवली जाते. तसेच किडे मुंग्यांच्या रूपाने दिव्यापाशी गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. हे अप्रत्यक्ष अन्नदानाचं स्वरूप मानलं जातं. दीप हे ज्ञानाचं प्रतीक आहे. दीप प्रज्वलित केल्याने जसा अंधार नष्ट होतो तसे ज्ञानामुळे अज्ञान नष्ट होतं. म्हणूनच संत ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेक दीपू उजळी. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि Youtube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपणा सर्वांना दीप अमावस्येच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.